हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी पॉझिटिव्ह थॉट बरोबर सुरुवात झालेली आहे आणि आज आहे अमावस्या. आणि अमावस्याच्या दिवशी आम्ही आमच्या घरामध्ये सुख शांती राहण्यासाठी काय काय उपाय करतो तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि जर तुम्ही हे उपाय नसाल करा तर नक्कीच तुमच्या घरामध्ये म्हणजे प्रत्येक गृहिणीने हे उपाय केले पाहिजे. आपल्या घरासाठी, धनसंपत्तीसाठी, आपले मुलं, आपली फॅमिली सगळ्यांसाठी हे उपाय करणं खूप गरजेचं असतं. तर आम्ही काय काय करतो हे तुमच्याशी आज शेअर करतोय. तर सर्वात अगोदर अमावस्या काय असतं, अमावस्याच्या दिवशी काय करतात, अमावस्याच्या दिवशी काय केलं पाहिजे हे सांगते. तर अमावस्याच्या दिवशी ना आपल्या घरातली म्हणजे जी पण दरिद्रता असते, जाळं जळमटं, कचरा, धूळ सगळं म्हणजे दरिद्रता ह्या कचऱ्या जाळ्याच्या रूपात असते, तर ती आपल्याला सगळी बाहेर काढायची असते. लक्ष्मी मातेचा आपल्या घरामध्ये अखंड वास राहावा म्हणून आपण हे करत असतो. म्हणजे आपण इतर वेळी तर करतोच रोज, पण अमावस्याच्या दिवशी घरामध्ये कचरा असू नसू, घाण झालेलं नसलं तरीही एक हात मारून घ्यायचा. कारण काय होतं, जी निगेटिव्हिटी असते प्रत्येक वस्तूवर ती नाहीशी होते. कारण काय असतं, ज्या घरामध्ये कचरा, घाण किंवा मग जाळं जळमटं असतात तर तुम्हाला माहीत असेल बऱ्याच मैत्रिणींना की त्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास राहत नाही. जेवढी आपण स्वच्छता अंगण म्हणा किंवा घर म्हणा ठेवू तिथे लक्ष्मी कायम टिकत असते. तर एक म्हण आहे पहा, म्हणजे बऱ्याच मैत्रिणींना माहीत पण असेल, जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे असं म्हटलेलं आहे आणि खरोखर ते खरं सुद्धा आहे. तर आम्ही काय काय करतोय आज पहा. तर सगळ्यात अगोदर ना आम्ही सगळ्या घरातल्या ज्या पण जाळ्या वगैरे असतात त्या झाडूनी काढून घेतो. म्हणजे नसल्या तरी पण एक हात फिरवून घेत असतो, जेणेकरून छोटी छोटी कुठं असला कचरा वगैरे तर सगळा निघून जातो. तर फॅनसुद्धा हे थोडेफार आता उन्हाळ्याच्या दिवसात तर फारच खराब होतात, एक आठ दिवसात नाही एकदा तर यांना झटकावंच लागतं. तर मग फॅन वगैरे असे सगळं स्वाती इथं स्वच्छ करत आहे. आणि फॅनच नाही, घरातले सगळे कोपरे कापरे, फर्निचर, बेडच्या साईडला, सोफ्यांच्या साईडला, सोफ्यांच्या पुन्हा पाठीमागे सगळीकडे असा एक झाडू फिरून म्हणजे ही जितकं पण कचरा असतो घरामध्ये तो सगळा आम्ही ही जी पण दरिद्रता असते ती प्रत्येक अमावास्याच्या दिवशी आम्ही बाहेर काढत असतो. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट आम्ही अमावास्याला करत असतो की घरामधली जी पण तुटकी फुटकी चिरलेली भांडी असतात तर ती सुद्धा आम्ही बाहेर काढत असतो. म्हणजे ज्या कपांचे दांडे मोडले ते किंवा मग स्टीलचे बरेचसे असे भांडे पातेले वगैरे असतात जेणे ज्यांच्या चिरा वगैरे पडलेले असतात, तर आपल्याला ती भांडी फार आवडतात आणि आपण घरामध्ये ठेवतो जपून जपून. पण आपण याचा परिणाम काय होईल ते असं कधी काही विचारच करत नाही. तर ते शक्यतो म्हणजे आम्हाला एका मावशींनी सांगितलं होतं की असं घरामध्ये ठेवायचं नाही, म्हणजे त्यांना बरंचसं असं देवाचं माहिती होतं. तर त्यांनी एकदा पाहिलं आमच्या घरामध्ये, तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की बाळांनो हे असं घरामध्ये ठेवत जाऊ नका, अमावस्येच्या दिवशी तुम्ही हे बाहेर म्हणजे फेकून देत जा. आणि दुसरं एक अजून आपण घरामध्ये बरेचसे असे कपडे ठेवतो जे आपण घालत नाही, फक्त जपून ठेवतो, फाटकी तुटकी कपडे की कधीतरी कामाला येतील म्हणून. तर ते सुद्धा कपडे आहेत ना अमावस्येच्या दिवशी जर दान केले ना तर खूप चांगलं असतं, घरातली सगळी दरिद्रता नाहीशी होऊन जाते. आणि आणखी एक बंद पडलेली घड्याळ, तर ती घ घड्याळ कधी बंद पडू द्यायचं नाही, लगेच त्यामध्ये सेल टाकावा किंवा खराब झालेलं असलं तर ते काढून द्यायचं अमावस्येच्या दिवशी. त्यानंतर जे तडा गेलेल्या काचा असतात घरामध्ये, काही आरशाला थोडेसे क्रॅक गेलेले असतात ते सुद्धा आपण तसंच ठेवतो, तर ते सुद्धा चांगलं नाही आहे घरामध्ये म्हणजे असे तुटक्या फुटक्या वस्तू ठेवणं. पुन्हा ज्या तुटलेल्या चपला वगैरे असतात खराब झालेल्या त्या सुद्धा आपल्याला अमावस्येच्या दिवशी बाहेर काढायच्या. तर काय होतं ना, ह्या सगळ्या वस्तू घरात असल्याने ना घरामध्ये दरिद्रता येते आणि लक्ष्मीचा वास होत नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण खूप म्हणजे मनावर घेऊन अमावस्याच्या दिवशी ह्या गोष्टी नक्की केल्या पाहिजे. तर इथं फरशी पुसण्यासाठी ना मी पाण्यामध्ये हळद, मीठ आणि थोडंसं गोमूत्र पाण्यामध्ये मिक्स करून टाकले. तर अमावस्याच्या दिवशी ना याच्यामध्ये ह्या असं सगळं मिक्स करून फरशी पुसलेली खूप चांगली असते. कारण काय होतं, हळद अँटीबॅक्टेरियल आहे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि मेन म्हणजे डोळ्यांना न दिसणारे सूक्ष्मजीव ते सगळे नाहीसे होतात हळदीने आणि मिठाने. तर याच पाण्यामध्ये ना अर्ध लिंबूसुद्धा पिळून टाकू शकतो, पण आज आमच्याकडे नव्हतं, फ्रीजमध्ये संपले होते, त्यामुळे आम्ही नाही टाकलं. तर तर आता याच पाण्याने सगळं घर क्लीन करून घेणार आहोत आम्ही. तर तर अमावस्येच्या दिवशी ना असं दर अमावस्येला आम्ही हे उपाय करत असतो. तर पोछाच्या पाण्यामध्ये गोमूत्र जरूर टाकलं पाहिजे आणि तुम्ही जर नसाल टाकत तर नक्की टाका, हे खूप प्रभावशाली उपाय आहेत. आणि त्यानंतर आपण वळूयात किचनकडं. तर आपण आपल्या किचनमध्ये आपल्या घरामध्ये व्हेज नॉन व्हेज असं दोन्हीही बनवून खात असतो. दोन्ही प्रकारचं जेवण आपल्या घरामध्ये बनतं. कुणाकडं फक्त व्हेजच बनतं, पण आमच्याकडं व्हेज नॉन व्हेज असं दोसी दोन्हीही बनलं जातं. तर सगळ्यात अगोदर अमावस्याच्या दिवशी जसं तर डेली आपण क्लीन करतोच किचन कट्टा दोन्ही तिन्ही टाईम, पण अमावस्याच्या दिवशी थोडीशी डीप क्लिनिंग होते. गॅसची खालची साईड वगैरे स्वच्छ अशी व्यवस्थित केली जाते. म्हणजे निदान अमावस्याच्या याने तरी गॅसचं जी खालची बाजू असते ती व्यवस्थित अशी स्वच्छ होऊन जाते, डीप क्लिनिंग होते. आणि जर कुणाकडे चूल असेल तर चुलीला आपण म्हणजे सारवू शकतो, पण आजकाल चुली कुणाकडे नाही राहिल्या. पण आमच्या आजीकडे चूल होती, तर आजी दर अमावस्याला चुलीला वगैरे सारवून म्हणजे काय म्हणतात ना पोचारा ते देऊन घ्यायची, म्हणजे थोडक्यात चूल सारवून घ्यायची चुलीचं घर सगळं. तर आता सगळ्यात अगोदर सगळा छान असा किचन कट्टा स्वच्छ करून झालाय. आणि त्यानंतर इथं स्वाती काढते स्वास्तिक, कारण गॅसची पूजा करण्याच्या अगोदर स्वास्तिक शुभचिन्ह असं मानलं जातं, त्यामुळे स्वास्तिकपासूनच सुरुवात होते कुठल्याही पूजेची. त्यानंतर इथं तांब्याभर मी पाणी घेतलेलं आहे, त्यावरती एक ताट ठेवलंय आणि ताटावरती दिवा लावायचा आहे. दिवा मात्र आपल्याला मोहरीच्या तेलाचा किंवा मग आम्ही लावत असतो तिळाच्या दिव तेलाचा दिवा, कारण अमावस्या आहे त्यामुळे मोहरीचं तेल किंवा मग तिळाच्या तेलाचा दिवा लावलेलं चांगलं असतं. त्यानंतर इथं थोड्याशा गॅसवरती हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं टाकून पूजा करून घेतलेली आहे. तर दर गुरुवारी सुद्धा हे आम्ही करत असतो, पण अमावस्येला पण करतो. तर तुम्ही जर नसेल करा तर नक्कीच करा. तर इथे मी अन्नपूर्णा मातेचं स्मरण केलेलं आहे आणि लक्ष्मी मातेला आवाहन केलेलं आहे, जेणेकरून आमच्या घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा पडू नये म्हणून प्रार्थना केलेली आहे. त्यानंतर इथं स्वातीने हळदीचं लेपन करायला घेतलेलं आहे. तर दर गुरुवारी आम्ही हळदीचं लेपन करतो, रोज तर आम्हाला शक्य होत नाही. आणि मेन म्हणजे अमावस्येला सुद्धा मेन हळदीचं लेपन केलेलं खूप चांगलं असतं. तुम्ही जर नसेल करा मैत्रिणींनो तर नक्कीच दर गुरुवारी किंवा मग अमावस्येच्या दिवशी हळदीचं लेपन नक्की करा. तर आजच्या दिवशी जी आपण घरातली दरिद्रता, जी आम्ही घरातली दरिद्रता वगैरे बाहेर काढली, तर अर्थातच त्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास होणारच. तर इथं हळदीचं लेपन करताना ना थोडंसं गोमूत्रसुद्धा हळदीमध्ये ॲड करायचं आहे आणि मग त्यानंतर हळदीचं लेपन करायचं.
तर इथे ना एक गोष्ट राहिलेली आहे आमची, उंबऱ्यामध्ये ना चांदीची लक्ष्मी चे पावलं आम्हाला आणायचे आहेत. तर दोनदा आम्ही गेलो मार्केटमध्ये, पण आम्हाला काही मनासारखे मिळाले नाही. तर आता आम्ही दिलेले आहेत बनवायला, तर ज्यावेळेस बनतील त्यावेळेस घेऊन येऊ, कारण आता नवीन घर आहे, सगळ्याच गोष्टींना थोडासा वेळ लागतो. तर हातानेच इथं मग कुंकवानी स्वस्तिक आणि लक्ष्मी मातेचे पावलं कुंकवाच्या सहाय्यानेच काढून घेत असतो, जोपर्यंत आता आमची चांदीची पावलं येत नाही तोपर्यंत. तर मग छान असं सगळं इथं स्वस्तिक वगैरे काढून झालंय, लक्ष्मी मातेची पावलं सुद्धा काढून झाले. तर इथं सगळ्यात अगोदर स्वाती दिवा पेटून घेत आहे, कारण काय असतं ना, कुठलीही पूजा असो, छोटी असो मोठी असो, तर ती अग्निदेवतेच्या साक्षीनेच केली जाते. तर दिवा पेटून एका कोपऱ्यामध्ये ठेवलाय. वारं सुद्धा खूप चाललंय आमच्या इकडे, पण जोपर्यंत राहील तोपर्यंत, एक मिनिट राहिलं तरी पुष्कळ झालं. त्यानंतर मग अक्षदा, हळदी, कुंकू, फुलं असं वाहून सगळ्या आपल्या जो घराचा उंबरठा असतो त्या उंबरठ्याची आपल्याला मनोभावी पूजा करायची आहे. तर बऱ्याच मैत्रिणींना माहिती असेल, असं म्हणजे मानलं जातं किंवा मग असं ऐकलेलं आहे मी की लक्ष्मी मातेला पिवळा कलर खूप आवडतो आणि ज्या घराच्या उंबरठ्यामध्ये हळदीचं लेपन किंवा पिवळा कलर असतो त्या घराकडे लक्ष्मी माता आकर्षित होते आणि त्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा
सहवास कायम लाभतो. त्यानंतर मग इथे घेतलेली आहे रांगोळी काढायला. तर दारामध्ये छोटीशी का रांगोळी होईना, सकाळ सकाळ झाडून सडा झाल्याच्या नंतर काढली पाहिजे. कारण काय असतं ना, म्हणजे आमची डेली छोटीशी का होईना तुळशीसमोर रांगोळी असते. तर रांगोळीचं महत्त्व असं की दारात छोटीशी का होईना रांगोळी असली तर बाहेरून येणारी जी नकारात्मक शक्ती असते ती रांगोळी आपल्यावरती खेचून घेते, आपल्या घरापर्यंत येऊ देत नाही.
तर ते कसं कुणीही आलं तर सगळ्यात अगोदर म्हणजे रांगोळीवरती त्या व्यक्तीची म्हणा किंवा कुठलीही नकारात्मक शक्ती म्हणा, रांगोळीवरती नजर पडते आणि मग रांगोळी ती सगळी नकारात्मक शक्ती असते ती आपल्यावरती खेचून घेते. तर असं म्हटलेलं आहे आणि बऱ्याच ताईंना आपल्या माहितीसुद्धा असेल. तर त्यानंतर इथे घरातले सगळे जे दरवाजे आहेत त्यावरती स्वाती स्वास्तिक काढून घेत आहे. तर स्वास्तिक हे शुभचिन्ह असतं, त्यामुळं पौर्णिमा असो किंवा अमावस्या असो तर आपल्या दरवाजांवर स्वास्तिक काढलं पाहिजे. तर सगळ्या दरवाजांवर असं पौर्णिमेला पुन्हा अमावस्येला स्वास्तिक आम्ही काढून घेत असतो, घरामध्ये जितके पण दरवाजे आहेत तितक्या दरवाजांवर. आणि मग यानंतर वेळ आली देवपूजेची. तर सगळ्यात अगोदर म्हणजे अमावस्येच्या दिवशी तर देव स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे, तर देव स्वच्छ केले पाहिजे. तुम्ही जर नसाल करत अमावस्येच्या दिव दिवशी देव स्वच्छ तर नक्की करा. तर त्यानंतर बरेचसे म्हणजे लोक देव स्वच्छ करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मार्केटमध्ये पावडर मिळतात, तर ते आणून करतात, कुणी चिंचेने करतं, कुणी लिंबाने करतं. तर काय आहे ना, खरं तर म्हणजे आम्ही रांगोळी आणि लिंबानीच देव स्वच्छ करत असतो, कारण लिंबू हे नैसर्गिक आहे. वेगळं वेगळं म्हणजे केमिकल वापरून देव स्वच्छ नाही केले पाहिजे, पर्सनली आमचं तर असं मत आहे. आणि पहिल्यापासून आम्ही रांगोळी आणि लिंबानीच देव स्वच्छ करत असतो. लिंबू जर नसलं तर मग चिंचेने करतो. आणि असं नाही की लिंबू आणि रांगोळीने देव स्वच्छ निघत नाहीत, खूप छान असे निघतात, तुम्ही पुढं पाहतानच. तर मागं आम्ही एक व्हिडिओ टाकला होता, सायट्रिक ॲसिडने जे देवाची भांडे होते ते आम्ही स्वच्छ केले. तर भांडे आम्ही देवाचे जे पण भांडे आहेत ते त्यांनीच स्वच्छ करतो, पण देव आम्ही पर्सनली लिंबू आणि रांगोळीच रांगोळीनेच स्वच्छ करतो. ते कुठल्याही केमिकल वगैरे टाकून देव आम्ही स्वच्छ करत नाहीत. तर पहा, हा आत्ता स्वच्छ केलेला देव आहे आणि हा स्वच्छ न केलेला देव आहे. तर खूप छान असे निघतात लिंबाने सुद्धा.
तर जेव्हा तो सायट्रिक ॲसिडचा आम्ही क्लिनिंगचा व्हिडिओ टाकला होता देवाच्या भांड्यांचा, तर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आलत्या की ते देव स्वच्छ केले तर चालतील का या पाण्याने. पण आम्ही करत नाही पर्सनली, बाकी चालायला चालायचं काही नाही, स्वच्छ होतील, पण आम्ही तर करत नाही. आम्ही यानेच देव क्लीन करतो. आमच्या प आमचं म्हणजे वैयक्तिक मत आहे की देवाला कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही लावलं पाहिजे, त्याच्यामुळे मग आम्ही लिंबानी करत असतो.
आणि बाहेर तर रांगोळी काढून घेतलेलीच आहे. आता देवाऱ्यासमोर मी रांगोळी काढत आहे. तर असे मार्केटमध्ये आजकाल ना खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे छान छान असे छापे आलेले आहेत. पन्नास ते साठ रुपयाला हे एक छापा मिळतो. त्यानंतर हे असे आम्ही वारांचे आणून ठेवलेले आहेत. याला आणलेलं बरंच म्हणजे एक दोन वर्ष झाले. तर सोमवार ते रविवार हे असे मिळतात, खूप छान म्हणजे. तर या रांगोळीच्या छाप्यांमध्ये वारांनुसार शुभचिन्ह दिलेले आहेत. तर ज्या दिवशी जो वार आहे ते थोडंसं आपण देवाऱ्यात किंवा मग दारामध्ये काढलं तरीही चालेल. रांगोळीच्या साईडने म्हणजे हे मंगळवारमध्ये लिहिलेलं आहे आणि त्याच्या साईडने जी रांगोळी आहे ते शुभचिन्ह आहे. तर देवपूजा म्हटली की सगळ्यात अगोदर आपल्याला कुलदैवतीचा कलश स्थापित करावा लागतो. तर इथं कुलदेवतेचा कलश स्वाती स्थापित करीत आहे. आणि मेन म्हणजे एक आपल्या देवाऱ्यातला जो म्हणजे कुलदैवतीचा कलश असतो ना, त्यातलं पाणी आम्ही ना दर गुरुवारी चेंज करतो, आमोशाला सुद्धा आम्ही चेंज करत असतो. तर कलश प्रत्येकाच्या घरात स्थापित होतो आणि सगळ्यांनाच माहिती आहे कलश कसा स्थापित करायचा, त्यामुळे इथं मी इतकं काही डिटेल देत नाही. यामध्ये नॉर्मल अक्षदा, एक रुपयाचं नाणं, असं बरंच बरंच काय काय टाकून आंब्याची पानं किंवा नागिनीची पानं असं ठेवून कलश स्थापित करत असतात. तर इथं तसं तर नागिनीच्या पानांना मान आहे, पण आमच्याकडे नव्हतं म्हणून मग आंब्याची पानं आम्ही घेतलेली आहे. आणि इथं हा नारळ पाहू शकता. तर हा जो नारळ आहे, हा नारळ आमच्या देवाऱ्यामध्ये कलशामध्ये तीन महिन्यापासून आहे आणि अजून जसाच्या तसाच आहे, सुकला वगैरे नाही, आत पाणी सुद्धा आहे या नारळामध्ये, म्हणजे हलवला तर वाचतोय. तर तोच नारळ मी आता कलशामध्ये ठेवते. तर कधी कधी काय होतं, काही काही नारळांना ना कलशामध्ये राहून कोंब फुटतात. तर मग ते कोंब फुटलेलं खूप शुभ शुभ संकेत असतात, कोंब नारळाला फुटलेले. त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास टिकून राहतो आणि शिवाय घरामध्ये सुख शांती भरभराटीने येते. घरातल्या नारळाला देवारातला जो कलश आहे त्याला जर कोंब फुटला तर. तर इथं दिवा अगोदरच लावून घेतला होता, त्यानंतर कलश स्थापित केलाय आणि जशी आपण नॉर्मल आम्ही पूजा करतो तशी पूजा इथं करत आहोत. तर आज ना म्हणजे फुलाची थोडी कमतरता होती, झाडांना उन्हाळा असल्यामुळे फुलं एवढी काही येत नाही आणि काल हे सुद्धा खूप लेट आले, फोन लागला नाही, त्यामुळे फुलं आज घरामध्ये आले नाहीत पूजेसाठी. थोडीशी जेवढे होते तितक्यानेच काम मॅनेज केलंय.
तर इथं घरामध्ये कोहळा बांधण्यासाठी आणलेला आहे. तर जर आमोशाला आम्ही बांधत असतो तर हो को हा कोहळा बांधण्याच्या अगोदर काय करायचं किंवा कसा बांधला जातो हे तुम्हाला सांगते. तर पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे एक ते दोन चमचे आणि या मिठाच्या पाण्याने स्वच्छ असा हा कोहळा धुवून घ्यायचा आहे, चांगला व्यवस्थित असा. आणि धुतल्याच्या नंतर याला स्वच्छ असं कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे. कोहळा खरे म्हणजे मार्केटमधून ज्यावेळेस आपण खरेदी करतो त्यावेळेस एक गोष्ट म्हणजे लक्षात ठेवायची की त्याला थोडीशी दांडी असली पाहिजे. तर दांडी असलेलाच कोहळा घरात आला पाहिजे, थोडंसं का होईना देठ असताना ते वरचं ते असलं पाहिजे. तर छान असा कोहळा धुतलाय आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून सुद्धा घेतला. तर कोहळा हा बाजारामध्ये ना आमोशाच्या एक दिवस अगोदर किंवा दोन दिवस दिवस अगोदर आमोशा जवळ आले की इझिली म्हणजे सगळीकडे मिळतो, बाजारामध्ये सगळीकडे दिसतो आपल्याला कोहळा.
तर कोहळा हा का बांधतात बऱ्याच ताईंना माहितीसुद्धा असेल. तर ज्या नजरबाधा असतात, वाईट शक्ती असतात त्यांच्यापासून बचाव व्हावा म्हणून आपण आपल्या घराच्या पुढे किंवा मग ऑफिस असतं ऑफिसच्या पुढे किंवा मग कुणाचे काही बिझनेस असतील, दुकानं असतील त्याच्या पुढे म्हणजे बरं लोकं बांधतात आजकाल बरेचसे. तर प्रत्येक आमोशाला कोहळा बांधणं खूप गरजेचं आहे. तर मग स्वच्छ असा धुतल्याच्या नंतर व्यवस्थित असं पुसल्याच्या नंतर इथं त्याच्यावरती मी कुंकू आणि ओम काढून घेत आहे. तर ओम आणि स्वस्तिक काढण्यासाठी कुणी कुंकूसुद्धा वापरतं किंवा कुणी अष्टगंधसुद्धा वापरतं. तर एक साईडला ओम काढलाय आणि एक साईडला इथं स्वस्तिक काढत आहे. तर आपल्या घरातील माणसांना, आपल्या घरातील मुलांना किंवा आपल्या घराला नजरबाधा होऊ नये म्हणून हा कोहळा दर आमोशाला घराच्या बाहेर बांधला जातो. तर कधी कधी काय होतं, नजर वगैरे बाधा नजरबाधा वगैरे झालेली असली तर कोहळ्यातनं पाणी गळतं किंवा मग ते सडतं. म्हणजे ज्यावेळेस ते आपण कपड्यामध्ये बांधून वरती ठेवलेलं असलं ना तर त्यामधनं आपोआपच पाणी वगैरे गळायला सुरू होतं. तर त्यावेळेस आपण ते उघडून पाहायचं तर ते सडलेलं असतं. तर म्हणजे घाबरायचं काही कारण नाही नसतं त्यावेळेस. तर त्यावेळेस असं समजायचं की जी पण नजरबाधा किंवा वाईट शक्ती आहे त्यापासून बचाव बचाव झालेला आहे. आणि नजर किंवा नजर वगैरे लागली किंवा मग अशी नजरबाधा झाली तेव्हाच हे कोवळं सडतं. तर मग ते त्यावेळेस काढून टाकायचं आणि मग दुसरं आणून बांधायचं दुसऱ्या आमोशाला. तर इथे मी स्वस्तिक आणि ओमच्या मधोमध बरोबर आहे ना एक काजळाची लाईन मारून घेत आहे या पद्धतीने. तर सगळ्यांनाच माहिती आहे की कोवळं हे असं फळ आहे की ज्याला वर्षानुवर्ष काहीच होत नाही, ते सडत नाही किंवा मग काही पाणी वगैरे त्यातनं सुटत नाही. पण ज्यावेळेस काही अशी वाईट बाधा किंवा वाईट शक्ती आपल्यावर पडते त्यावेळेसच ते खराब होतं. तर मग असं आमोशाला बांधलेलं चालतं ते काढून टाकून. त्यानंतर कोवळ्याची इथं पूजा करत आहे. हळद, हळदी कुंकू, धूप दीप, फुलं असं सर्व काही कोवळ्याला अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्या घरातल्या आपल्या कुलदैवतेला स्वामी समर्थांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातल्या सदस्यांवर, आमच्या मुलांवर कुठलीही वाईट बाधा, नजर होऊ नये आणि ह्याच कोवळ्याच्या मदतीने आमच्या घराचं आणि आमच्या परिवाराचं संरक्षण कर. आणि पूजा झालेली आहे इथं. तर हे कोवळांना पूजा केलेलं असंच दिवसभर देवापुढं ठेवणार आहे आणि दिवस मावळला की हे कोवळं आपल्याला आपल्या दारामध्ये बांधायचं आहे. तर दारामध्ये कुठं, तर आपली जिथनं यायची जायची जागा असते तर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा जिथनं प्रभाव पडतो तिथं एक्झॅक्ट दरवाजाच्या वरती आपल्याला मधोमध बांधायचं आहे हे. आणि हे बांधताना एक लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं. तर हे दरवाजाच्या मधोमधच का बांधायचं, तर काय असतं ना, येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर आहे ना त्या कोवळ्यावरती पडती आणि मग जी नकारात्मक शक्ती असते किंवा मग जी नजर बाधा असते ती आपल्या घरामध्ये येत नाही. तर काय आहे ना, आमचं हे नवीन घर असल्यामुळं इथं मधोमध अजून काही म्हणजे खिळे वगैरे ठोकण्यात आलेले नाही, बांधायची काही आम्ही सुविधा केलेली नाही आहे. पण आम्ही जसं की आल्यापासून बांधतो इथे, जशी आमोशा येईल तशी, तर आम्ही साईडला बांधत असतो. तर हे पण फ्रंट म्हणजे समोरच आहे एकदम, येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर तिथे सुद्धा पडणारच आहे. पण आता इथं आम्ही मधोमध दरवाजाच्या वरती एक खिळा ठोकून घेणार आहोत पुढच्या आमोशा येईपर्यंत.
आणि आता मेन म्हणजे सगळ्यात लास्ट आणि खूप महत्त्वाचं मुलांसाठी आपण करणार आहोत. आपल्या घरामध्ये लहान मुलं तर प्रत्येकाच्या घरांमध्ये असतात, कोणाचे नातू असतात, कोणाचे मुलं, कोणाचे बहिणीचे, भावाचे, असे प्रत्येकाच्या घरामध्ये छोटी मुलं असतातच. तर त्यांच्यासाठी आपल्याला हा उपाय करणं खूप गरजेचं असतं. आम्ही तर करतो आणि तुम्ही जर नसेल करात मैत्रिणींनो तर नक्कीच करा. तर लहान मुलांना म्हणजे शक्यतो नजर होते, मुलं किरकिर करतात, व्यवस्थित असं खात नाहीत, चिडचिड करतात, व्यवस्थित असं झोपत नाहीत. तर अमावस्येच्या दिवशी ना प्रत्येक आईने किंवा प्रत्येक आजीने हा उपाय केलाच पाहिजे. तर नजर काढण्यासाठी ना आम्ही काय करत असतो, थोडासा दही आणि भात घेतो एका प्लेटमध्ये आणि स्वाती इथं तुम्ही पाहू शकता ध्रुवची नजर काढते. तर सात वेळा हा दही आणि भात लहान मुलांवरनं उतरवायचा आणि हा दही आणि भात जिथं कुणाचा येण्या जाण्याचा सहवास नसतो तिथं टाकायचा किंवा मग कुत्र्याला खाऊ घातला तरीही चालेल. तर ह्या उपायाने ना मुलं व्यवस्थित झोपतात, व्यवस्थित खातात, चिडचिड करत नाही, मुलांना जी दृष्ट झालेली असते ती निघून जाते. तर आज फक्त ध्रुव दृष्ट फक्त आमच्या ध्रुवचीच निघते, कारण आर्यन आणि रुद्र दोघंही मामाच्या गावी गेलेत कालच दोन तीन दिवस, कारण सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि मग सुट्ट्या लागल्या की मुलांना मामाच्या गावीची खूप आठवण येते. तर म्हटले की नाही मम्मी आम्ही दोन तीन दिवस जाऊन राहणार आहोत, तर तिकडे गेलेले आहेत, तिकडे त्यांची आजी त्यांची काढणारच तिच्या नातवाबरोबर. तर आता आज फक्त ध्रुवचीच इथं काढली गेलेली आहे दृष्ट. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं, कोवळं बांधल्याच्या नंतर आम्ही ना एक नारळ घरावरनं पाच वेळा किंवा सात वेळा ओवाळून घ्यायचा आणि तो नारळ फोडायचा आणि फोडल्यानंतर तो नारळ ना आपल्याला पाण्यात सोडून द्यायचा. आणि त्यानंतर मग दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे आणि रेग्युलर जशी दिवाबत्ती आपण रोज घरामध्ये करतो, तुळशीमध्ये, दारामध्ये, देवाऱ्यामध्ये, तशीच तिथं आम्ही करून घेत असतो. तर मैत्रिणींनो, हे होतं आमचं आमोशाच्या दिवशीचं रुटीन. तर प्रत्येक आमोशाला आमचं हे रुटीन असतं. तर आणखी तुम्हाला काही ज्या वयस्कर आहेत आमच्या काकू किंवा मावशी, त्यांना जर काही माहिती असलं आमोशाच्या दिवशी काय आणखी केल्याने चांगलं राहील तर नक्कीच आम्हाला सजेस्ट करा. आम्ही नक्कीच ते आमच्या नियमांमध्ये त्याचा समाविष्ट करू. आणि ज्या कोणी मैत्रिणी आमोशाच्या दिवशी ही अशी पूजा नसतील करत तर नक्कीच करा, तुमच्या घरामध्ये सुख शांती आणि भरभराट येईल. तर हा होता आमचा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.